नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सारंग आणि सौमित्र मात्र रस्त्याने सुमित्राला शोधत असतात आणि तिचा फोटो दाखवून प्रत्येकाला विचारत असतात, परंतु सुमित्राला कोणी न पाहिल्याचं त्यांच्या लक्षात येतं. दुसरीकडे मात्र जानकी आता शाळेमध्ये सुमित्राला शोधून थकलेली असते आणि ती खूपच हताश झालेली असते. तेव्हा मात्र तिला तिथे गणपतीचं मंदिर दिसतं. त्यामुळे आता ती प्रार्थना करायला तिथे मंदिराजवळ बसते आणि देवाला प्रार्थना करते की माझ्यासारख्या अनाथ मुलीला त्यांनी खूप प्रेम दिलं आहे, आईची माया काय असते त्यांनी मला दाखवलं आहे, पण आता माझी आणि त्यांची भेट घडवून आण देवा, त्यांना काही होऊ देऊ नको आणि असा विचारसुद्धा मी मनामध्ये आणू शकत नाही. आणि ती खूपच रडू लागते की काहीतरी कर देवा आणि त्यांची आणि माझी भेट घडवून आण. आणि तेव्हा मात्र आता ती डोळे पुसते, पण काही झालं तरी मला आईंना शोधायला हवं. आणि इकडे मात्र सुमित्रा बेशुद्ध पडलेली असते, कारण की आता तिला बीपीचा त्रास असल्यामुळे कोंडलेल्या खोलीमुळे तिला फारच त्रास होत असतो. दुसरीकडे ऐश्वर्या जेव्हा हॉलमध्ये येते तेवढ्यातच तिथे अवंतिका येते आणि ती तिला थांबवते आणि तिला सांगू लागते. तर त्याआधी तिला ऐश्वर्या म्हणते, काय गं तुझ्या मनात अजून प्रश्न आहे का, विचार विचार. तर तेव्हा ती म्हणते, तुला कसं माहिती की ओवीच्याचमुळे हे सगळं झालं आहे आणि ओवीला भेटायला गेल्या होत्या आई. तर तेव्हा ती म्हणते, कसं आहे ना, मी मगाच सांगितलं तुला की आम्ही जेव्हा जानकीच्या घरी गेलो होतो तेव्हा हे कळलं आणि बाकीचं तुला काय घेणं आहे, असं ती आता अवंतिकाला बोलते. दुसरीकडे मात्र जानकी गेटच्या बाहेर जायला निघते तर अचानक मात्र आता तिचं लक्ष वरती जातं. तर वरती एकाच रूममध्ये लाईट चालू बंद चालू बंद होत असते. त्यामुळे आता तिला तिथे शंका येते की सगळ्या शाळेमध्ये लाईट नाही आणि फक्त एकाच रूमची लाईट कशी काय चालू आहे, कदाचित तिथे आई असण्याची शक्यता आहे, म्हणून ती पुन्हा एकदा पळत वरती जाते. इकडे अवंतिका आता ऐश्वर्याला म्हणते की नक्कीच यामागे जर तुझा हात असेल ना तर बघ यावेळेला मात्र तू यातून वाचू शकणार नाही, असं तिला सांगते. तर ऐश्वर्या म्हणते, खरंच मी घाबरले ग, पण काय आहे तुला काय मी घाबरत नाही, जा जाऊन झोप. आणि असं म्हणून तिथून ती रागानेच निघून जाते. परंतु अवंतिकाला मात्र तिच्यावर पूर्णपणे संशय आलेला असतो आणि अवंतिकाला खात्री असते की नक्कीच हिनेच काहीतरी केलेलं आहे. त्यामुळे आता अवंतिकाला पूर्णपणे तिच्यावर संशय असतो, परंतु ऐश्वर्याला मात्र कुठल्याही गोष्टीचा फरक पडत नाही आणि ती तिथूनच अवंतिकाला काही उत्तर न देता रागानेच निघून जाते. इकडे मात्र आता शाळेमध्ये जानकीला सुमित्रा सापडत नसल्याने ती नाराज होते, परंतु आता लाईट चालू असल्यामुळे ती पुन्हा वरती येते आणि त्याच दरवाजाच्या बाहेर ती ओरडून आई तुम्ही कुठे आहात, आई तुम्ही कुठे आहात, तुम्ही इथे आहात का असं म्हणून जोरजोरात आवाज देत असते. परंतु सुमित्रा इथे बेशुद्ध अवस्थेत असते, त्यामुळे सुमित्रा तिला रिप्लाय देत नाही आणि त्यामुळे आता जानकी पुन्हा नाराज होते की ही एक शेवटची होप होती की आई या रूममध्ये असतील असं मला वाटलं होतं आणि नाराज होऊन ती पुन्हा निघून जाते. इकडे सुमित्राला शुद्ध येते आणि तेवढ्यातच ती जानकी म्हणून जोरात आवाज देते आणि आता जानकी पायरी उतरणारच असते, तेवढ्यात तिला तो आवाज येतो आणि ती पुन्हा मागे फिरून बघते आणि त्याच रूमकडे ती धावत जाते. इकडे सुमित्रा मात्र आतून दरवाजा ठोकत असते की जानकी मी इथे आहे, मला बाहेर काढ गे. आणि जानकी पण त्या दरवाजापर्यंत पोचते. आई तुम्ही आत आहात का असं म्हणून विचारू लागते आणि दोघी जणी दोन्ही बाजूनी दरवाजा वाजवत बोलत असतात. इकडे जानकी म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला इथनं बाहेर काढेल. तेव्हा मात्र आता सुमित्रा रडते आणि म्हणते की काही कर ग जानकी, पण मला इथून बाहेर काढ, माझा खूप आता इथे दम घुटतो आहे असं म्हणून ती खूप रडू लागते. तेवढ्यातच आता जानकीचं लक्ष जातं की दरवाजाला कुलूप लावलेलं आहे, त्यामुळे आता ती कुलूप ओढण्याचा प्रयत्न करते पण काही फायदा होत नाही, म्हणून ती खाली जाऊन काहीतरी मिळतंय का असं बघते आणि इकडे आता इकडे तिकडे बघताना तिचं लक्ष जातं, तिथे एक मोठा दगड असतो, तो उचलते आणि ती वरती घेऊन जाते. त्यानंतर मात्र दरवाजाजवळ ती तो दगड घेऊन येते. इकडे सुमित्रा तिची वाट बघत असते. तेवढ्यातच आता जानकी जोरातच त्या कुलपावर दगड मारते, परंतु एकदा दोनदा दगड मारूनही काही फायदा होत नाही आणि रागाने मारून आता तिच्या हातालाच तो दगड लागतो आणि ती जोरात ओरडते. हे सुमित्राच्या लक्षात येतं आणि पटकन जानकी आपलं तोंड दाबून धरते आणि पुन्हा आता एकदा शेवटचा प्रयत्न करून जोरातच ते कुलूप खोलते. त्यानंतर मात्र आता कुलूप तुटतं आणि जानकी मात्र दरवाजा उघडून सुमित्राला आत भेटायला जाते. आता सुमित्रा ही खूप घाबरलेली असते आणि जानकीला जवळ घेते आणि म्हणते, जानकी मला कधीच सोडून जाऊ नको ग, मला सोडून जाऊ नको असं सारखं ओरडत असते, मला सोडून जाऊ नको. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, नाही मी तुम्हाला कधीच कुठेही सोडून जाणार नाही. आणि इकडे मात्र सुमित्रा रडतच असते, जानकी मला कधीच सोडून जाऊ नको, मला एकटी सोडूला नको, मला एकटी अजिबात सोडू नको असं सारखी ओरडत असते. इकडे आता लगेचच जानकीलाही फार वाईट वाटतं. तेवढ्यात आता सुमित्रा विचारू लागते, ऋषिकेश रागवला असेल ना ग, मी ओवीला भेटायला आले तर? तेव्हा आता ती रडते आणि म्हणते, नाही रागवले नाही, त्यांना तुमची फार काळजी वाटते आहे, मी आता त्यांना फोन करून कळवते. आणि इतक्यात जानकी आता ऋषिकेशला फोन करून कळवते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय झालं? जानकी सगळा घडलेला प्रकार सांगते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, पण बरे आहे ना सुमित्रा देवी? तर तेव्हा ती म्हणते, हो त्या ठीक आहे, बाकीचं मी नंतर सांगते घरी आल्यावर, आता मी त्यांना घरी सोडून येते. आणि असं म्हटल्यावर ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे. तेवढ्यात ऋषिकेश फोन ठेवतो आणि इकडे ओवी धावतच येते. त्यानंतर ती ऋषिकेशला प्रश्न विचारू लागते आणि इकडे आता जानकी म्हणते, चला आई तुम्ही घाबरू नका अजिबात. आणि स्वतःच्या पदराने आता तिचा घाम पुसू लागते आणि बोलू लागते की चला मी तुम्हाला घरी घेऊन जाते, सुखरूप घरी घेऊन जाते, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, थोड्या थोड्या टेन्शनने तुमची तब्येत खालावते ना, तर तुम्ही काळजी करू नका, आता आपण व्यवस्थित आहोत ना, आता मी तुम्हाला सुखरूप घरी घेऊन जाईल. तेव्हा मात्र आता ती पुन्हा जानकीला म्हणते, शेवटी तूच माझा जीव वाचवलास ग जानकी, तूच माझा जीव वाचवला असं म्हणून ती पुन्हा जानकीला जवळ घेते आणि रडू लागते. त्यानंतर आता जानकी हळूहळू सुमित्राला तिथून बाहेर घेऊन जाते. इकडे मात्र आता ऋषिकेश ओवीला सांगतो की तुझी आजी सापडलेली आहे आणि ती आता एकदम व्यवस्थित आहे. जानकी मात्र बाहेर जाताना त्या रूमकडे नीट बघत असते. इकडे आता ऋषिकेशनी ओवीला बातमी सांगितल्यामुळे ओवीही खूप खुश होते आणि माझी आजी सापडली असं म्हणून ती फारच आनंदात आता ऋषिकेशला मिठी मारते. त्यानंतर देवाजवळ जाऊन ती देवाला नमस्कार करते की देवबाप्पा thank you, तू माझ्या आजीला शोधून काढलंस आणि तिला सुखरूप ठेवलं. आता मी माझ्या आजीचा हात कधीच सोडणार नाही, तिला एकटीला कधीच सोडणार नाही. आणि हे ऐकताच आता ऋषिकेशच्या डोळ्यात पुन्हा पाणी येतं आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव होते. दुसरीकडे मात्र जानकी आता तिला रणदिवेंच्या घरी घेऊन येते आणि इथे सुमित्रा आता जोरात आई म्हणून आवाज देते, तर सगळ्यांचं लक्ष सुमित्राकडे जातं आणि सगळेच जण धावत येतात. इकडे मात्र ऐश्वर्याच्या लक्षात येतं की आली ही कशी काय सुटली आणि इकडे दरवाजातच जानकी उभी असते. दुसरीकडे आजी म्हणत असते की कुठे गेली होतीस तू, मला आता ह्या वयामध्ये असे धक्के सहन होत नाही. तेव्हा आता ती सांगू लागते, तू काळजी करू नको, मी आता आली आहे ना, माझा जीव ह्या जानकीने वाचवला आहे असं म्हटल्यावर आता लगेचच सगळेजण जानकीकडे बघू लागतात आणि आजीला सुद्धा फारच वाईट वाटतं की आपण जानकीबद्दल असा विचार करत होतो, पण तिनेच आपल्या मुलीचा जीव वाचवला. दुसरीकडे मात्र आता पुन्हा एकदा ऐश्वर्याचा संताप होतो आणि आता जानकीलाच ही मिळाली आणि असं म्हणून ती वैतागते. आणि इकडे जानकी आता पुन्हा घरी जायला निघते तेव्हा मात्र सुमित्रा जानकी थांब म्हणत तिला स्वतःच्या हातानेच हात पकडून घरामध्ये आणते आणि ये घरामध्ये, ये घरामध्ये असं बोलत असते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला अजूनच राग येतो आणि तिला खूपच संताप होत असतो. दुसरीकडे मात्र सुमित्राने आता जानकीला घरात आणलेलं असतं आणि हिच्यामुळे आज माझा जीव वाचला आहे असं सांगताच इकडे सारंग जोरात पळत येतो. आई कुठे होतीस तू, किती शोधलं तुला, काय करतेस तू, असं न सांगता जाते, बघितलं ना, नको करत जाऊ तू असे हट्ट, कशाला जातेस त्या ओवीला भेटायला आणि असं म्हणून सारखं तो तिला ओरडत असतो. तेव्हा मात्र आता लगेचच सौमित्र म्हणतो, हो पण जानकी वहिनीनेच तिला शोधलं ना, तर आता असं म्हटल्यावर मात्र सारंग तिच्याकडे आश्चर्याने बघतो आणि तेव्हा मात्र पुढे ऐश्वर्याला पण राग येतो. अवंतिका म्हणते, वहिनी खरंच तुम्ही ग्रेट आहात, कसं काय तुम्ही एवढी युक्ती वापरली, हुशारी वापरून तुम्ही जानकी वहिनींना कसं काय शोधलं. लगेचच ऐश्वर्या तिथे येते, म्हणते सोपं आहे, काय आहे ना, जो माणूस लपवतो ना त्यालाच बरोबर ती व्यक्ती सापडते. मी म्हटलं होतं ना सारंग तुम्हाला, ह्यांनीच लपवलं आहे.
आणि म्हणून ह्यांनीच शोधून आणलं. ह्यांचं दोघांचं कसं झालं आहे, तू लपवतो आणि मी शोधते, असे यांचे नाटकं सुरू झालेले आहे. मला माहिती आहे यांनीच केलं आहे आणि आता या घरात घुसण्याचा नवीन एक त्यांनी चांगला डाव शोधून काढला आहे आणि तो आता यशस्वी पण झाला आहे, बरोबर ना? असं म्हणत ती पुन्हा एकदा त्यांच्यावर आरोप करू लागते आणि सारंगचे कान भरू लागते. वा वा, खरंच तुमच्यासाठी तर टाळ्याच वाजवायला हव्या. आणि इकडे सुमित्राला फारच आश्चर्य वाटत असतं की कशी आहे ही ऐश्वर्या. आणि इकडे ऐश्वर्या पुन्हा कांगावा करत असते की खरंच पुन्हा घरामध्ये घुसण्याचा तुम्ही चांगला प्लॅन केला आहे हो. आणि असं म्हणून ती टाळ्या वाजवू लागते. इकडे सारंगला पण तिचं म्हणणं पटतं म्हणून सारंगसुद्धा तिच्यासोबत टाळ्या वाजवू लागतो. तेव्हा मात्र आता सुमित्राचा संताप होतो आणि तो म्हणतो, बस करा, काय चाललं आहे तुमचं? हिच्यामुळे आज माझा जीव वाचलेला आहे हे लक्षात येत नाही का तुमच्या? आज जर ती नसते ना तर मी इथं आलीच नसते, मी जिवंतच नसते. असं म्हणा की काळ आली होती पण जानकीने वेळ येऊ दिली नाही, तिच्यामुळे या घरामध्ये मी परत येऊ शकले आहे हे कळत नाही का तुम्हाला? तर तेव्हा सारंग म्हणतो, पण आई अगं तू हा हट्टच कशाला करते आहे, नको भेटत जाऊ ना तू त्या ओवीला. तेव्हा आता सुमित्राचा अजूनच राग अनावर होतो आणि ती म्हणते, ओवी माझी नात आहे, मी तिला भेटले होते आणि कायम भेटणार हे लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला काय झालं होतं माहिती तरी आहे का? तेव्हा मात्र आता सुमित्रा सगळा प्रकार सांगू लागते की ओवीला जेव्हा मी भेटायला गेले होते तेव्हा मात्र ऋषिकेशला तिथेच बघता मी तिथून निघून गेले आणि आता तिथे एका रूममध्ये जाऊन लपले, पण अचानक तिथली कडी कोणीतरी लावून गेली. त्यानंतर मी खूप प्रयत्न केला आणि सगळ्यांना आवाज देत होते, परंतु कोणीही माझं ऐकायला तिथे नव्हतंच. आणि तेवढ्यात मात्र जानकी तिथे आली आणि तिने माझा जीव वाचवला. इकडे सारंगालाही कळतं की जानकी वहिनीने आता एवढं मोठं काम केलेलं आहे, परंतु ऐश्वर्या मात्र त्याला कुठल्याच गोष्टीचा काहीच बोलू देत नाही. आणि आता ती पुन्हा त्याच्या मनामध्ये जानकी आणि सुमित्रा आणि त्यानंतर ऋषिकेशबद्दल विष कालवतच असते. आणि हे बघून आता सुमित्रालाही खूपच राग येत असतो. तेव्हा ती म्हणते, बरोबर आहे ना, हिला माहितीच असणार तुम्ही कुठे होतात आणि त्यामुळे जरी तुमच्या आईमध्ये हिंमत नसेल ना तुम्हाला थांबवायची की तुम्ही जायचं नाही ओवीला भेटायला, तर ओवीच्या आईची तर हिंमत आहे ना, परंतु ती थांबवणार नाही तिच्या मुलीला, कारण की तुम्हाला माहिती नाही तिला तर यामध्ये घरात घुसायचंच आहे ना, या घरात तिला घुसायचंच आहे. तर तेव्हा सौमित्र म्हणतो, पण तू मान्य कर ना की जानकी वहिनीने वाचवलं आहे आज आईला. तर तेव्हा ऐश्वर्या तोंड वाकडं करते. इकडे जानकी काहीच बोलत नाही, कारण आज मात्र ती फक्त ऐश्वर्याचं ऐकत असते आणि तिच्या बाजूनी आता सुमित्रा बोलायला तिथे खमकी असते. त्यामुळे आता काही झालं तरी सुमित्रा ऐश्वर्याचंही ऐकून घेत नाही. आणि सारंग म्हणतो की तू नको जाऊ, पण मी तुला तेच सांगतो आहे, कशाला बघितलं ना आज त्या ओवीला भेटण्यामुळे एवढा हट्ट झाला.
आणि तू इतका हट्ट केला म्हणून एवढा सगळा प्रकारही घडला. कशाला तू हे करतेस, मी हात जोडतो तुझ्या पुढे, तू अजिबात आता तिला भेटायला जाऊ नको असं म्हणून तो पुन्हा पुन्हा आईला सतत तेच सांगत असतो की तू आता ओवीला भेटायचं नाही आणि काही गरज नाही. परंतु आता इकडे सुमित्रा ऐकायलाच तयार नसते आणि त्यानंतर पुन्हा आता जानकीसमोर ऐश्वर्या म्हणते, जरी या जानकीला चालत जरी असलं ना की तुम्ही दोघांनी भेटावं तरी पण ऋषिकेश दादाचं काय, त्यांना चालणार आहे का हे? त्यांना अजिबात चालणार नाही ही गोष्ट. आणि तेवढ्यातच आता तिथं ऋषिकेशचा आवाज येतो आणि तो म्हणतो की मला चालणार आहे. आणि हे बघितल्यावर मात्र सगळेजण आश्चर्याने ऋषिकेशकडे बघू लागतात. तेवढ्यात सुमित्रा म्हणते की ऋषिकेश बाळा, तर आता ऋषिकेश म्हणतो मी इथे कोणाचं बाळ म्हणून आलेलो नाही, मी माझ्या मुलीचा बाप म्हणून इथं आलेलो आहे आणि तुमच्यावर जेवढा माझा राग आहे ना त्यापेक्षा जास्त माझ्या मुलीवर माझं प्रेम आहे आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू मी बघूच शकत नाही, त्यामुळे मी इथे आलेलो आहे. आणि इकडे मात्र आता ऐश्वर्याला राग येत असतो, परंतु आता ती काहीच बोलू शकत नाही. पुढे ऋषिकेश म्हणतो, जर माझ्या मुलीच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसले ना तर त्या व्यक्तीला मी सोडणार नाही, त्याला उद्ध्वस्त करून सोडेल. आणि आता ऐश्वर्या घाबरते, त्याचबरोबर सारंगसुद्धा घाबरतो. दुसरीकडे मात्र आता जानकीला फारच आनंद होत असतो की आता ऋषिकेशनी त्यांचा निर्णय बदललेला आहे. इकडे ओवीला भेटून आता सुमित्राला फार आनंद होतो. तर पुढे आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, मी तुम्हाला एक वचन देतो, एक शब्द देतो की यापुढे ऋषिकेश सांगतो ओवीला तिच्या आजीपासून भेटायला आता कोणीच थांबवू शकत नाही, ते कायम भेटणार असं सांगितल्यावर मात्र आता कोणीही ओवी आणि सुमित्राला भेटण्यापासून थांबवू शकणार नाही हे कळल्यावर मात्र आता सारंग आणि ऐश्वर्या काहीच करू शकत नाही. इकडे मात्र अवंतिका आणि सौमित्राला सुद्धा खूप आनंद होतो आणि आजी नातीची भेट झाली हे बघून मात्र आता स आजीच्या डोळ्यात पण अश्रू येतात आणि सरस्वती आजीसुद्धा फार भावूक होऊन सुमित्राकडे बघत असते. त्यानंतर आता ऐश्वर्याला खूपच राग येत असतो, परंतु आता ती फक्त हे बघूच शकते, त्या व्यतिरिक्त ती काहीच करू शकत नाही. अवंतिकाच्याही डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि ऋषिकेश मात्र आपल्या मुलीच्या आनंदासाठी आता तिला सुमित्राला भेटण्याची परवानगी देतो. त्यानंतरही तो सांगतो की तुम्ही आता अजिबात काळजी करू नका, ओवी तुम्हाला कायम भेटत राहील असं तो सांगतो. दुसरीकडे मात्र आता सुमित्राही खूप खुश होते आणि त्यानंतर आता ओवी पण प्रचंड खुश असते. इकडे आता जानकीलाही फारच बरं वाटत असतं की ऋषिकेशनी त्यांचा निर्णय बदलला, त्यामुळे आता ती सुद्धा खूपच खुश असते. इकडे सारंगलाही आता काहीच बोलता येत नाही, कारण की आता ऋषिकेशनी स्वतः परवानगी दिलेली असते, त्यामुळे तोही शांतच बसतो. ऐश्वर्या सुद्धा आता फक्त ऋषिकेशचं बोलणं ऐकत असते, कारण तीही काहीच करू शकत नाही. त्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ओवी भेटायला आल्यामुळे सगळेजण छान तिच्याशी गप्पा मारत असता. इकडे सारंगाला वाईट वाटत असतं, तो एका कोपऱ्यात उभा असतो. दुसरीकडे जानकी ऐश्वर्याला म्हणते की आता ही तर सुरुवात आहे नवीन अध्यायाची, आता तू बघच पुढे काय काय होत आहे आणि असं म्हणून आता लक्षात आहे ना. आणि एवढ्यातच ऐश्वर्या तिच्याकडे रागाने बघते, परंतु जानकी मात्र आता तिच्यावर खूपच हसते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.